ऐतिहासिक आणि आध्यात्मिक वारसा ज्या नगरीला लाभलेला आहे अशी ही मानवत नगरी. अनेक साधू संतांचं वास्तव्य ज्या भूमीमध्ये झालेलं आहे, हो आता सध्या आहे, अशी ही नगरी. अनेक विचारवंतांच्या विचारानं प्रेरित झालेली ही भूमी, अनेक देवदेवतांच्या वास्तव्याने पवित्र झालेली भूमी. कारण मानवत नगरीमध्ये इतकी मंदिरं आहेत, इतके देव अवतरलेले आहेत, जिकडं आपण ज्या गल्लीत चेहरा फिरूल तिकडं आपल्याला मंदिर दिसतंच. म्हणून अनेक देवदेवांचं वास्तव्य ज्या भूमीमध्ये आहे, नगरीमध्ये, अशी ही पवित्र नगरी. आणि या पवित्र नगरीमध्ये त्या नगरीचं ग्रामदैवत असणारं भगवान अमरेश्वरांच्या सानिध्यात, त्यांच्या दरबारामध्ये आपण या ठिकाणी नित्य नेमाने सद्गुरूंच्या तपो अनुष्ठान सोहळ्यानिमित्त शिवपुराण, शिवकथा, शिवपाठ या ठिकाणी चिंतन आणि मंथन या ठिकाणी आपण रोज सातत्याने करत आहोत. चिंतन माणसाच्या जीवनामध्ये फार महत्वाचा भाग आहे. आपल्याला चिंतन काय माहित नाही, पण चिंता मात्र आहे. सगळ्याला चिंता आहे की नाही? चिंता नावाचा रोग प्रत्येक माणसाला झालेला आहे. मग तो प्रापंचिक जीवनातील माणूस असेल किंवा आमच्यासारखा संन्यस्त मार्गावरचा असेल, प्रत्येकाला चिंता नावाचा रोग झालेला आहे. सध्या सगळेजण चिंताग्रस्त आहेत. आपण चिंताग्रस्त आहोत म्हणूनच या ठिकाणी आपण अस्थिर आहेत, आपण बेचैन आहोत, आपली मनाची अवस्था अस्ताव्यस्त आहे. आणि अस्थिर अस्ताव्यस्त अवस्था असणाऱ्या या जीवाला खऱ्या अर्थानं दिशादर्शकाची गरज आहे, मार्गदर्शकाची गरज आहे. ज्या पद्धतीनं.